कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती सख्या त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी
लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती सख्या त्या पांडुरंगाची, पांडुरंगाची.
कधी लागेल रे
वेड्या तुला त्या
गोडी अभंगाची, बघून
घे सावळी मूर्ती सख्या त्या
पांडुरंगा. कधी लागेल
रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची.
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ,
संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
पद्मनाभ जोडीला,
पद्मनाभ जोडीला,
पद्मनाभ जोडीला, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शन.
निहलाभ.
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. लक्ष द्या, संताच्या दर्शनामुळे तो जगाचा मालक मला भेटला आणि माझी चिंता नाहीशी झाली. भेटलेला देव संपुष्ट हे हृदय पेटी करून पोटी साठवू तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. विठोबा रखुमा.
कुमाये जय जय ठोबा रखुमाई.
चांगलं भजन केलं, धन्यवाद. जेवून आलात का? इथं कशाला आलो म्हणून? हा, जेवायचं आहे का नाही? लक्ष देऊन आहे का? शरीर के लिए जैसा भोजन आवश्यक है, लक्ष देऊन आहे का बरं का? शरीर के लिए जैसा भोजन आवश्यक है, आत्मा के लिए वैसा भजन आवश्यक है. शरीर चालण्यासाठी जेवण गरजेचं आहे का नाही? तसं आत्मसुखासाठी भजन गरजेचं आहे. म्हणून म्हणतात, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती सख्या त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी
तुला त्या गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती सख्या त्या पांडुरंगाची, पांडुरंगाची.
कधी लागेल रे
वेड्या तुला त्या
गोडी अभंगाची, बघून
घे सावळी मूर्ती सख्या त्या
पांडुरंगा, कधी लागे
रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची.
चांगलं भजन केलं, धन्यवाद. महाराज म्हणतात उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, पद संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ संपत आलेला आहे. 15 मिनिटं हातात राहिले तेवढे घेणार आहे आणि थांबणार आहे. सज्जनो, अभंगाबद्दल मी आणखी भरपूर वेळ बोलेल, याच्यात काही शंका नाही आहे. पण आज हा कार्यक्रम ज्या ठिकाणावर जो आहे या ठिकाणाबद्दल आणि या कार्याबद्दल बोलणं माझं आद्य कर्तव्य आहे. महाराज, स्वतःची मुलं स्वतःला सांभाळायला त्रास होतो, पण आज जसं आपल्याच पुणे जिल्ह्यामध्ये अनाथाची माय होऊन गेली सिंधुताई, तसं इथून भविष्यात अनाथाचा बाप म्हणजे नवनाथ महाराजाकडे पाहिलं जाईल.
वाह वाह, क्या बात है.
अनाथाचा बाप म्हणून जर कुणाची ओळख होईल तर याच्यानंतर नवनाथ महाराजांची झाल्याशिवाय राहणार नाही. पण त्यासाठी तुमच्या अनमोल सहकार्याची गरज आहे महाराज. हे सोपं नाही बरं कार्य. अरे पैसे देऊन लेकरं सांभाळणं सोपं नाही या लेकरांना. आणि महाराज, या लेकरांच्या चेहऱ्याकडे पाहिलं वाटतं का हो याच्यातलं कोणी अनाथ आहे म्हणून? बोला बरं, तुमच्या घरचे बी लेकरं एवढे टवटवीत नाही का, एवढे गोंडस एकदम मस्त. आणि मी पण काही वर्षापूर्वी या लाईनीत उभा होतो बरं, त्याच लाईनीतून मी इथं आलो. ही लाईन फार महत्त्वाची आहे महाराज. तुम्ही मला टीव्हीला पाहिलं असेल, अनेक चॅनलवर पाहिलं असेल, यूट्यूबला पाहिलं असेल. हे शक्य झालं केवळ या लाईनीमुळं. मी जर या लाईनीत लहानपणी उभा राहिलो नसतो तर आज हा 2-4 हजार समाज माझ्या पुढं बसला नसता. म्हणून मी नेहमी सांगत असतो, आपल्या लेकरांवर आपण संस्कार टाका महाराज. माणसाजवळ नुसती कार असून चालत नाही, संस्कार सुद्धा लागतात. BMW आहे पण दुसऱ्याच्या अंगावर घालायला गाडी सगट याची इज्जत गेली महाराज. कळलं माझं बोलणं? कार असून फायदा नाही, त्याच्यात संस्कार सुद्धा असणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगेल, भूक लागली एवढी खाणं प्रकृती आहे, भूक लागली याच्यापेक्षा जास्त खाणं विकृती आहे. पण आपल्याला भूक असताना आपल्या ताटातली अर्धी भाकर या अनाथांना देणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे महाराज, लक्षात ठेवा. म्हणून मी सांगेन, आज लक्षात घ्या, आज आपण आपल्या लेकरांवर संस्कार देणं फार गरजेचं आहे. आणि या एवढ्या मोठ्या कार्यामध्ये अनेकांचा हातभार आहे. दत्ताभाऊ वगैरे माऊली निमन असतील, गुरुजींचा आशीर्वाद आहे. आणि आज आवर्जून उल्लेख करावा लागेल, माऊली शेठ झेंडे, कौस्तुभ शेठ कोंडे कोडे, हिंदूराव शिळीमकर, यशवंत दादा, DYSP Yashwant दादा आलेत का ते इथे? कुठे आहेत? वा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी एकदा जोरदार. वा, DYSP Yashwant दादा कदम, अनिल दादा कोंडे, आणि आज ज्यांचं अन्नदान आहे ते नितीन शेठ हिमगिरे, दादर शिळीमकर, हिंदूराव माणिक, दोन आहेत ना नावं आहे का नाही? नितीन शेठ हिमगिरे दादर मार्केट आणि हिंदूराव माणिकराव शिळमकर अध्यक्ष दादर मार्केट. वा, एवढ्या यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांनी वाजवा. महाराज असे दाते आहेत म्हणून एवढे मोठे कार्यक्रम करणं शक्य आहे बरं का. म्हणून मी सांगेल, आपण प्रत्येकाने आपल्या या कार्यातला थोडा तरी वाटा याला दिला पाहिजे. मी एकच उदाहरण सांगतो, माझ्याकडे लक्ष द्या. एका गावाला आग लागली होती बघा. गावाला आग लागली होती आणि आग विझवण्याचे शर्तीचे प्रयत्न चालले होते. कोणी टँकर बोलवलं, कोणी अग्निशामक बोलवलं, कोणी मोटर चालू केल्या, कोणी हंड्याने पाणी टाकतं. पण ऐका, त्या आग विझवण्यात एका चिमणीचा सुद्धा नंबर होता. ती चिमणी चोचत पाणी घ्यायची आणि त्या आगीत नेऊन टाकायची, चोचत पाणी घ्यायची आणि एवढ्या मोठ्या आगीत नेऊन टाकायची. कावळा रस्त्यात बसलेला होता. कावळे रस्त्यातच असतात. तुम्हाला येता येता भेटले असतील ना कुठं? तुम्ही म्हणले असाल कीर्तनाला काम नाही त्या महाराजाला आणि तुम्हाला बी. हे कावळे, हे कावळे अडवतातच महाराज, आहे का नाही? त्या कावळ्याने त्या चिमणीला अडवलं, म्हणे का ग एवढा मोठा गाव पेटला म्हणे, टँकरनं अग्निशामकनं लोक आग विझवायला लागली अरुण महाराज, तरी आग विजना, आणि तुझ्या चोचनं पाणी टाकण्यानं आग विझणार आहे का? ते चिमणी म्हणे, दादा माझ्या चोचनं पाणी टाकण्यानं आग विझणार नाही हे मला चांगलं माहिती आहे. अगं मग कशाला वेळ आणि एनर्जी खर्च करते? त्या चिमणीनं उत्तर फार सुंदर दिलं. ती चिमणी म्हणे, दादा माझ्या चोचनं पाणी टाकण्यानं आग विझणार नाही, पण जेव्हा केव्हा या गावाचा इतिहास लिहिला जाईल ना, तेव्हा इतिहासात लिहिलं जाईल, आग विझवण्यात चिमणीचा सुद्धा नंबर होता, पण कावळा बघ्याची भूमिका घेत होता. मला आग विझवणारात यायचं, मला बघ्याच्या भूमिकेत राहायचं नाही. महाराज लक्षात ठेवा, आग विझवणारात नंबर असावा. आणि पहिला नंबर लावला ज्यांनी जागा दिली त्यांनी, काय नाव आहे त्यांचं? बापू दादा. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा मला. हेच का? वा महाराज, हे रोपटं लावण्यास, हे बघा आता इथून पुढं हा वटवृक्ष मोठा होईल, याला फळं येतील, अनेक माणसं सहकार्य करतील, पण हे बीज लावण्यासाठी ज्यांनी खरी मदत केली त्यांना विसरता येणार नाही, विसरता येणार नाही. म्हणून मी सांगेन तुम्हाला, या कार्याला आपण मदत जो जो करणार आहे ना महाराज, तेव्हा त्या आश्रमाच्या इतिहासात त्याची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि आपण या महाराष्ट्रात जन्माला आलेलो आहे आणि महाराष्ट्र ही संस्कृती, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला दुसरीकडं पाहायला मिळणार नाही, आपल्या भारताची संस्कृती इतर देशामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. म्हणून आपण या कार्यक्रमाला होईल तेवढी मदत करत चला बरं. महाराज हे सोपं नाही हो, हे बोलण्यानं सांगता येणाऱ्या ह्या गोष्टीच नाही आहेत बघा. मला बऱ्याच गोष्टीचा अनुभव आहे, माझ्याही डोक्यात होता अनाथ आश्रम करावा, पण पुन्हा अनेक अनाथ आश्रमाला भेट दिल्यानंतर तिथल्या अडचणी जाणून घेतल्या. लॉकडाऊनच्या काळात सिंधुताईसारख्या बाईला सुद्धा हात पसरण्याची वेळ आली होती. हे सोपं नाही, लक्षात ठेवा. म्हणून अतिशय महत्त्वाचं बोलेल, आपण सगळ्यांनी या मुलांना मदत करा. याच्यातलेच उद्याचे होणारे कीर्तनकार आहेत, गायक आहेत, वादक आहेत. महाराज आपलं पोरगं गायक वादक व्हावं म्हणून आश्रमात ठेवू नका. आपलं पोरगं माणूस व्हावं म्हणून आश्रमात ठेवा. आपल्या लेकरांना आज माणूस बनवण्याची गरज आहे. आणि एकच सांगेल जाता जाता, केलेलं हे सत्कर्मच मागं राहणार आहे बघा, बाकी काय मागं राहणार आहे? चला बोला. अरे कोरोनामध्ये आपण अनुभव घेतला ना, हॉस्पिटल विकत घेण्याची ताकद ज्या लोकात होती त्यांना बी राहता नाही आलं महाराज, त्यांना बी राहता नाही आलं बरं. कोटीनं रुपये ज्याच्याकडे होते त्याचे हाडं बी घरी आणता आले नाही. कोटीनं रुपये ज्याच्याकडे होते त्याला जाळायला 200 रुपये रोजाची माणसं होती. मेल्यावर काही मागं राहणार नाही. आपले कपडे जाळून टाकणार, राख नेऊन टाकणार, हाडं नेऊन टाकणार. तुमच्या इथं हाडं कुठं नेऊन टाकतात बोला ना? तुमचे नेले नाही का अजून? बरं, नेल्यावर तुम्ही सांगायला यायचे नाही. इथं कुठंतरी नेत असतील जवळपास. आमच्या गावातल्या एका पोरानं बापाचे हाडं काशील नेले. त्याला म्हणलं का रे बापाचे हाडं एवढ्या लांब काशील नेऊन कशाला टाकले? तो म्हणे महाराज या नालायकाच्या हाडाचा वारा पुन्हा महाराष्ट्रात आला नाही पाहिजे. एवढं लोकांचं चांगलं केलं म्हणे यानं. एवढं तिरस्कृत जीवन जगावं याच्यासाठी नरदेह मिळालेला नाही. आला या नरदेहात तर काहीतरी चांगलं करून जा दादा, काहीतरी चांगलं करून जा. वाचलो आपण या कोरोनाच्या. अरे मृत्यूचं तांडव आपण आपल्या डोळ्यानं पाहिलं. ऐका बरं, मृत्यूचं तांडव आपण आपल्या डोळ्यानं पाहिलं. अरे प्रेत जाळण्यासाठी 2-2 दिवस वेटिंगला राहावं लागलं महाराज. हे तांडव आपण आपल्या डोळ्यासमोर पाहिलेलं आहे. शून्य करून ठेवलं होतं कोरोनानं सगळं शून्य. आणि मेळ नाही लागला या कोरोनाचा कोणाला. कोणी म्हणा लस घेतल्यामुळं वाचलो. अरे लस घेणारे बी मेले आणि देणारे बी मेले. काय राय देवाची इच्छा आहे. 2022 हा उत्सव पाहण्यासाठी देवानं आपल्याला ठेवलं महाराज. एवढा उत्सव आपल्याला डोळ्यानं अनुभवता यावा ही देवाची कृपा आहे आपल्यावर. लक्षात ठेवा मला काय सांगायचं, नाही तर मेळ आहे का कोणाला या कोरोनाचा? ते पहिलं बैलाला लावायचे बा मुस्क मुस्क, आता माणसाला लावा लागायला आहे का नाही? पहिल्यांदा शिंकल्यानंतर म्हणायचे सत्य शिकला, आता म्हणतात उठ तपासून ये उठ. पहिलं ट्रकच्या मागे लायचे सुरक्षित अंतर ठेवा, आता सोशल डिस्टन्स, 2 गज की दूरी, मास्क ये जरुरी. भाई और बहिणो कदर आलाय बाबा, जगू दे 2-4 दिवस, कंटाळा आला त्या गोष्टीचा. आता सांगा बरं, पहिल्या लॉकडाऊनला म्हणले मांसाहार करणाराला कोरोनाची भीती जास्त आहे, लोकांना कोंबड्या फुकट वाटल्या. दुसऱ्या लॉकडाऊनला म्हणले मांसाहार करणारा प्रतिकार शक्ती जास्त आहे, मांसाचे भाव वाढले, माळकऱ्यांनी माळा तोडल्या. काही माळकऱ्यांना आणले झटके या 1.5 वर्षात. तिसरी लाट येऊ नये आणि आली तर हे माळा तोडणारे राहू नये, एवढीच देवाला विनंती करेन मी आता. देह जावो अथवा पांडुरंगी दृढ भाव. माळ तोडत असतात का महाराज? माळच सोबत जाणार आहे, बाकी काय सोबत जाणार आहे? मरायला लागले काही काही डंगर, पण माळा नाही द्यायच्या गळ्यात. मी लहानपणी कीर्तनकार नव्हतो तेव्हा माझ्या आईचे वडील आजोबा लय खौट डंगर, मेला आता ती.
मी गेलो भेटाय, म्हणलं बाबा मरता मरता एकदा मला माळ घाला ना. मला म्हणे सोपान थोड्यासाठी काय हाल जीव बाठवतो माझा. अरे मग तू का बिना माळीचा चौकात पुतळा बांधायचा काका, मेलं पण माळ नाही घातली महाराज. माळ घाला प्रत्येकाने. अरे आयुष्य बोनस मिळालंय आपल्याला, दोन लाटातून वाचलो तर आपण माळ घालायला पाहिजे का तोडायला पाहिजे? त्या ईश्वराच्या कृपेने वाचलो. डॉक्टर बी म्हणतात प्रयत्न करणं आमचं कर्तव्य आहे, शेवटी देवाची इच्छा. अरे देवाची इच्छा आहे म्हणून आपण इथं आहोत ना, म्हणून आपण हे माळ घातली पाहिजे. प्रत्येकानं पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये घाला. बरं असं आहे ना बाबा, या चायनाच्या सगळ्या गोष्टी डुप्लिकेट आहे. चायना मॉडेल म्हणजे भाऊ चाललं तर चाललं, नाही तर बंद पडतं. पण हा रोगच कसा ओरिजिनल पाठवला काय माहिती भाऊ. मी तर म्हणतो मास्क लावून लावून जोपर्यंत नाक चीनसारखं चेपटं होत नाही तवरक हे काय जात नाही बघा. पण कोरोनाने एक चांगलं केलं, बायकोला कळायचं बंद झालं, वास दारूचा येतो का सॅनिटायझरचा येतो, तेवढा कार्यक्रम कोरोनानं चांगला केला बघा. काही गोष्टी कोरोनानं चांगल्या केल्या. काय काय चांगलं केलं ऐका. ज्याला कधीच परिवाराला वेळ देता येत नव्हता त्याला फुल टाईम परिवाराला वेळ देता आला कोरोनामुळं. त्यात महाराज आणि राजकारणी फुल टाईम परिवारात राहता आलं कोरोनामुळं. वेळेवर जेवण मिळालं, बोला बोला, कोरोनामुळं. पाहिजे तेवढी झोप मिळाली कोरोनामुळं. 8 महिन्याचं राशन फुकट, कशामुळं? कोरोनामुळं. बिना परीक्षेचे पोरं पास, कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या मुलीचं लग्न करायचं, एकरभर विकायची वेळ येत होती, ते पैसे वाचले, कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या मुलीला लाखभर रुपयाचं भांडं आंधन द्यायचं, ते पैसे वाचले, कशामुळं? कोरोनामुळं. लग्नात जी टाकाटाकी असते त्यांची पक्की जिरली, चान्सच भेटला नाही, कशामुळं? कोरोनामुळं. जी वरमाय म्हणायची मला कुरडई नाही पापड नाही, तिचा घरीच पापड झाला, तिला झटका हाणाचं कामच राहिलं नाही. माया पुढं आरती नाही, मी जेवतच नाही, तू येऊच नको, तो कामच नाही राहिलं काही आता. मामा म्हणला मी फाट्यापर्यंत आलो, वापस जाय लागलं, वापस जाय. आत ओवाळणी नाही बाहेर ओवाळणी नाही. कमी माणसात लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. कमी खर्चात लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. बिना पत्रिकेचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. पत्रिकेवर 380 नावं नसले तरी लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. बिना मंडपाचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. बिना बँडचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं, बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं कळलं कोरोनामुळं. हवेतले लोक जमिनीवर आणले कोरोनानं. जे मुंबई पुण्याला साहेब होतं ते पहिल्या लॉकडाऊनला आमच्या गावाकडं आलं बघा. त्याला वाटलं गावात जायला कोण अडवणार आहे आपल्याला, गावातलं फाटकं बी म्हणे 14 दिवस वावरात साहेब असाल पुण्याचे आंब्या खालचा ऑक्सिजन घ्या, नशाच उतरवली लोकांची. हा नशा या 8 दिवसाला आजारी पडणाऱ्या म्हाताऱ्याचा तर दवाखाना बंद झाला. पोरगं म्हणे बाबा तुम्ही आजारी पडायची, आता बरं वाटत, आता काय नाही. त्यांना माहीत आहे दवाखान्यात नाव काढ की कोंडून टाकतात आपल्याला. दवाखाना बंद झाला. घरच्या अन्नाची किंमत कळाली कोरोनामुळं, परिवाराची किंमत कळाली कोरोनामुळं. वारी बंद असल्यानंतर किती वेदना होतात त्या वारीची किंमत कळाली कोरोनामुळं.
मंदिर बंद असल्यानंतर किती त्रास होतो, त्या देवाची आणि दर्शनाची किंमत कळाली कोरोनामुळं. शाळा बंद असल्यानंतर पोरं कोणत्या लाईनला जातात त्या मास्तराची आणि शाळेची किंमत कळाली कोरोनामुळं. कोणत्या गोष्टीची जाणीव नाही झाली महाराज. चला बोला. BMW Audi, Jaguar, Range Rover, Cadillac सगळ्या कार धुळखात पडलेल्या होत्या. रस्त्यावर एकच ऑडी होती, लाकडाची गाडी आणि बैलजोडी, तीच ऑडी. बाकी कोणत्याच ऑडीला परवानगी नव्हती महाराज. या जगातल्या सगळ्या नोकऱ्या, सगळे व्यवसाय बंद पडू शकतात, परमनंट नोकरी फक्त शेतकऱ्याचीच राहते याची जाणीव करून दिली कोरोनाने. याची जाणीव कोरोना काळात झाली महाराज. आल ना या कोरोनावर आता लस आली. लस घेतली का सगळ्यांनी? सगळ्यांनी घ्या. आणि आली लस तुमच्या गावात सभापती, तर गावात आल्याबरोबर पहिल्यांदा गावातल्या काड्या करणाऱ्यांना द्या. म्हणजे ते मेले तर गाव सुरक्षित आणि वाचले तर लस सुरक्षित. याच्यापेक्षा वेगळं काय सांगता येणार आहे? मांजर आडवी गेली तर लोक म्हणतात काम होत नाही. त्या मांजरीनं जावं तरी कुठं, जाईल तिकडे रस्ताच असतो ना. 10 मांजरी आडव्या जाऊ द्या, गॅरंटीनं काम होईल. पण एक माणूस आडवा गेला तर चांगलं काम बंद पडतं महाराज. मांजरीपेक्षा बेकार अवलाद हे बघाई. पण माणसाला चांगला माणूस होण्याची गरज आहे. ये जरूरी नहीं कि हर रोज इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए मंदिर वहां बन जाए. कर्म असा पाहिजे महाराज. या शेतात कोणी अपेक्षा केली असेल का हो लोक येतील आणि सप्ताह होईल म्हणून? कर्म असं पाहिजे महाराज, लक्षात ठेवा. 33 कोटी देवाचे अब्जावधी मंदिर आहेत, पण प्रत्येकाच्या हृदयात ज्यानं मंदिर केलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. केलेल्या कर्माची पावती आहे. एक म्हणे महाराज कीर्तनात शिवाजी महाराजाबद्दल बोलता, शिवाजी महाराज काय देव होते का? त्याला म्हणलं दादा शिवाजी महाराज देव होते का नाही मला सांगता येणार नाही, पण शिवाजी महाराजामुळं मंदिरातला देव सुरक्षित राहिला एवढं मी गॅरंटीनं सांगेल. मंदिरातला देव सुरक्षित मिळत असेल तर उपकार राजांचे. बायकोसाठी महल बांधणारे खूप मिळतील, आईच्या स्वप्नाचं स्वराज्य उभं करणारा एक राजा होऊन गेला, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, शिवनेरी किल्ल्यावरी,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव
माझ्या राजाचं गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर,
आपल्या
निधड्या छातीवर, निधड्या छातीवर.
प्राणपणान लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणान लढले मावळे, भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव
गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय
गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की. चेतनेनं जाग होण्याची गरज आहे महाराज.